तू तिथे मी भाग 8. दक्षला मिठी मारून रडण्यास तिचं मन एकदा उत्सुक होतं. या काही क्षणात ती दर सेकंदाला मरत होती. या काही क्षणांनी तिला दक्ष तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे याची जाणीव करून दिली होती. तिला या सगळ्याची इतकी भीती वाटत होती की तिला आईच्या प्रेमाच्या कुशीत लपायचं होतं. ती धावत आणि रडत तिच्या घरी पोचली. घराचा उंबरठा ओलांडताच ती तुटलेल्या पानासारखी जमिनीवर पडली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. भाग 7 वरून आता पुढे. खुशी जमिनीवर बसून अश्रू ढाळत होती. तेवढ्यात कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिने वर त्याच्याकडे पाहिलं. त्याला पाहताच खुशी अचानक उभी राहिली आणि तिच्या थरथरत्या हातांनी त्याच्या चेहऱ्याला स्पर्श केला. जणू काही ती हे वास्तव आहे की खोटे यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तो तिला काही विचारण्यापूर्वीच तिने त्याला मिठी मारली. जणू काही एखाद्या मरणासन्न व्यक्तीला पुन्हा जीवन मिळालं आहे. तिचे रडणे आता हुंदक्यात बदलले होते. खुशीला अशा अवस्थेत पाहून दक्षला धक्का बसला. त्याने प्रेमाने खुशीला मिठी मारली. खुशी अशा रडण्याने त्याचे हृदय फाडून टाकत होती. खुशी, काय झालं? मला सांग ना. दक्ष खुशीच्या केसांवरून हात फिरवत हळूच म्हणाला. तिचे वाहणारे अश्रू त्याला खूप त्रास देत होते, पण खुशीच्या हृदयाची स्थिती त्याला माहिती नव्हती. ज्या व्यक्तीने तिच्या हृदयाच्या इतक्या जवळच्या व्यक्तीला मृत्यूच्या सावलीत पाहिलं होतं, ती इतक्या लवकर सामान्य कशी होऊ शकते? तिला शब्दही बोलता येत नव्हते. दक्ष तिला मिठी मारताना तिच्यासोबत असल्याची भावना तिला जगायची होती. खुशी अचानक फोन न उचलता घाईघाईत घराबाहेर पडली. तेव्हापासून खुशीची आई काळजीत पडली आणि क्षणभरही शांत बसू शकली नाही. जेव्हा खुशीच्या आईने दक्षला खुशीसोबत सुरक्षित पाहिलं तेव्हा तिने सुटकेचा निश्वास सोडला. पण खुशीची त्रासदायक अवस्था पाहून ती लगेच म्हणाली, जेव्हा दक्ष पूर्णपणे ठीक आहे तेव्हा खुशी बेटा तुला काय झालं? दक्ष आश्चर्यचकित झाला. मला काय होणार होतं? खुशीची आई, कोणीतरी खुशीला फोनवर सांगितलं की तुझा अपघात झाला आहे. हे ऐकून ती माझं ऐकून न घेता घराबाहेर पडली. तेव्हापासून मी तिच्या फोनची आतुरतेने वाट पाहत होते आणि आता जेव्हा ती तुझ्यासोबत परत आली आहे तेव्हा तिची ही अवस्था आहे. तू इथे आहेस. दक्ष बेटा, तू सांग काय झालं? दक्ष, मीही खुशीला हा प्रश्न विचारत आहे, काय झालंय? पण ती काहीच सांगत नाहीये. इन्स्पेक्टरने मला सांगितलं की दक्षचा अपघातात मृत्यू झाला आहे. ती इतके बोलू शकली, बाकीचे शब्द तिच्या तोंडातच अडकले. दक्ष आता खुशीच्या चिंता, अस्वस्थता आणि दुःखाचे कारण समजू शकला होता. हे सर्व समजून घेत दक्ष गंभीर झाला आणि म्हणाला, आताही तू म्हणशील की तू माझ्यावर प्रेम करत नाहीस? माझ्याबद्दल ऐकून तुझा श्वास कसा थांबला? आताही तू हे प्रेम नाकारत आहेस? तू माझ्यावर प्रेम करतेस हे तू का स्वीकारत नाहीस? खरं आहे, आज तू स्वतः ते सिद्ध केलंस. तुला दक्ष आवडतो, आता तू हे नाकारू शकत नाहीस. खुशीची आई खुशीच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हो, मला दक्ष आवडतो. दोघांमधली संभाषण ऐकून खुशी अचानक ओरडत म्हणाली. जेव्हा खुशीने दक्षचे प्रेम स्वीकारले तेव्हा दक्षचा चेहरा प्रेमाने भरून गेला. पण खुशीने लवकरच दक्षच्या आनंदावर पाणी फिरलं आणि म्हणाली, हो, मी मान्य करते की मी तुझ्यावर प्रेम करते, पण सत्य हे आहे की मी तुझ्यासोबत प्रेमाचे जग निर्माण करू शकत नाही. मी तुला कोणत्याही खोट्या आशा देऊ इच्छित नाही. दक्ष, मी तुझ्यासोबत कोणतेही नाते टिकवू शकणार नाही. फक्त हे समजून घे की आता प्रेम आणि आपुलकीसारखे नाते टिकवणे माझ्या शक्तीबाहेर आहे. प्लीज समजून घे, मी असहाय्य आहे. हे सत्य नाहीये, तुझा हट्टीपणा आहे. दक्ष काही बोलण्यापूर्वीच तिची आई बोलली. खुशीने तिच्या आईकडे दुःखाने पाहिले, पण ती पुढे बोलू लागली. आजपर्यंत तू जे काही बोललीस त्यावर मी गप्प राहिले आहे, पण आता मीही तू दक्षशी लग्न करशील यावर ठाम आहे. हे ऐकून खुशीचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली, आई, तू हे म्हणत आहेस? तुला सगळं माहिती आहे, मग तरीही तुलाही माझ्याकडून हे हवे आहे? खुशी, मला सगळं माहिती आहे, म्हणूनच तू पुढं जावं असं मला वाटतं. तू असं किती दिवस एकटं आयुष्य घालवणार आहेस? त्याचे संभाषण ऐकल्यानंतर दक्षला लक्षात आलं की हा मुद्दा फक्त खुशीच्या विधवेचा नाही, तर काहीतरी वेगळंच आहे. पण सध्या तरी त्याला याबद्दल काही विचारणं योग्य वाटलं नाही. खुशी, नाही आई, तू काहीही म्हण, मी लग्न करणार नाही. आई, जर तुला वाटत असेल की मी तुझ्यावर ओझं झाली आहे किंवा माझ्यामुळे तू जगाचे टोमणे ऐकून कंटाळली आहेस, तर मी हे घर सोडून जाईल. खुशी दुःखी असताना काय बोलत होती हे तिला कळत नव्हतं. दक्षने खुशीचा हात धरला आणि म्हणाला, प्लीज यार, असं काही बोलू नकोस. काकूंना असं का हवं असेल? त्यांना फक्त तुझ्या आनंदात रस आहे. दक्षचे उरलेले शब्द त्याच्या तोंडातच राहिले, कारण त्याच्या समोरच खुशीची आई अचानक बेशुद्ध पडली. दक्ष आपले शब्द अपूर्ण सोडून त्यांच्याकडे गेला. खुशीची नजरही त्या दिशेने गेली आणि समोरचे दृश्य पाहून ती किंचाळली. आईची अचानक झालेली अवस्था पाहून ती संतापली. दक्षने त्यांना लगेच गाडीत बसवलं आणि गाडी हॉस्पिटलकडे वळवली. खुशीचे अश्रू अनियंत्रितपणे वाहत असल्याचं पाहून दक्षने तिला प्रेमाने समजावून सांगितलं, खुशी प्लीज यार, काम डाऊन. जर असं झालं तर तुझी तब्येतही बिघडेल, मग आईची काळजी कोण घेईल? बोल, गप्प बस यार.
दक्ष तिच्याकडे पाण्याची बॉटल पुढे करत म्हणाला. खुशी तिचे अश्रू रोखण्याचा प्रयत्न करत होती, पण अश्रू पुन्हा पुन्हा वाहत होते. काही क्षणातच ते हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. दक्षने तातडीने हॉस्पिटलमध्ये सर्व औपचारिकता पूर्ण केल्या आणि खुशीच्या आईला ॲडमिट केलं. खुशी देखील प्रत्येक क्षणी स्वतःवर नियंत्रण ठेवत त्याच्यासोबत होती आणि आता तिच्या आईवर उपचार सुरू झाले होते. पुन्हा एकदा वेटिंग एरियात खुशीचा संयम तुटला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खुशीला अशा अवस्थेत असणे योग्य होते, पण दक्ष खुशीची अवस्था पाहून त्याला होणारा त्रास व्यक्त करू शकत नव्हता. जर ते त्याच्या नियंत्रणात असते तर तो खुशीचे सर्व दुःख दूर करू शकला असता. सर्व काही ठीक होईल. डॉक्टर येतील आणि तुला सांगतील की काकू पूर्णपणे ठीक आहे, दक्षने खुशीच्या गालावर हात ठेवत म्हटलं. मग खुशीने त्याचा हात घट्ट धरला. तिने त्याला धरलं आणि म्हणाली, हे सर्व माझ्यामुळं घडलं आहे. मी माझ्या आईला इतके कटू बोलले नसते आणि माझी आई या अवस्थेत नसती. मी म्हणाले होते की मी कोणतेही नाते टिकवू शकत नाही. असं काही नाहीये. प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला दोष देऊ नकोस. तिला अशा प्रकारे तुटलेलं पाहून दक्ष तिचा आपल्या हातात हात घेत म्हणाला, असंच आहे, मी दुर्दैवी आहे, खुशी म्हणाली. मग दक्षने पटकन तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणाला, श्श्श, पुन्हा कधीही असं बोलू नकोस. दक्षच्या प्रयत्नामुळे खुशी काही प्रमाणात बरी झाली होती. आता दोघेही फक्त डॉक्टर बाहेर येण्याची वाट पाहत होते. डॉक्टर बाहेर आले आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं तेव्हा प्रतीक्षा संपली. सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा ताण देऊ नका, असे कडक निर्देश देण्यात आले होते. तिला शुद्धीवर येताच दक्ष आणि खुशी तिच्या डोळ्यासमोर होते. खुशीने तिचे हात प्रेमाने धरले आणि त्याचे चुंबन घेतले आणि हळुवारपणे म्हणाली, माफ कर आई, मी तुला खूप दुखावलं. हे बोलून तिचे डोळे पुन्हा अश्रूंनी ओले झाले. खुशीच्या आईने थरथरत्या हाताने खुशीचा हात धरला आणि कमकुवत आवाजात म्हणाली, खुशी, मला वचन दे की तू दक्षशी लग्न करशील. तू तुझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करशील ना? आईकडून हे ऐकून खुशी चिडली आणि म्हणाली, तुला काही होणार नाही. आपण यावर नंतरही चर्चा करू शकतो. आई, नाही, नंतर नाही. आताच मला तुझ्याकडून हे वचन हवं आहे. सांग, मी जे म्हणते तू ते मान्य करशील ना? ठीक आहे आई, तू जे काही म्हणशील ते मी मान्य करते. मी दक्षशी लग्न करेल. आईची कमकुवत अवस्था पाहून खुशीने वचन दिलं. यावेळी तिच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या आईची सुरक्षा. खुशीच्या आईने दक्षला तिच्याजवळ येण्याचा इशारा केला आणि जेव्हा तो तिच्याजवळ आला तेव्हा तिने दुसऱ्या हाताने त्याचा हात धरला आणि म्हणाली, मलाही तुझ्याकडून एक वचन हवे आहे बेटा. दक्ष, कृपया सांगा.
खुशीची आई त्याच्या हातावरची पकड घट्ट करते. मला वचन दे की तू माझ्या खुशीची नेहमी काळजी घेशील. तिला कधीही सोडणार नाहीस. तिने खूप त्रास सहन केला आहे. मला असं वाटतंय की आता तिला तिच्या आयुष्यात आणखी कोणत्याही संकटाचा सामना करावा लागू नये. हे जग खूप क्रूर आहे. तू माझ्या साध्या खुशीला या जगापासून वाचवशील ना? दक्षने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, मी वचन देतो की मी नेहमीच खुशीचे रक्षण करेन. काहीही झाले तरी मी नेहमीच तिच्या पाठीशी उभा राहीन. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर दिलासा मिळाला. पण ही दिलासा काही क्षणासाठीच होता. काही क्षणातच खुशीच्या आईला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. हे पाहून खुशी आणि दक्ष डॉक्टरांना बोलावण्यासाठी धावले, पण तिच्या आईने त्याचे हात घट्ट धरले. काही क्षणातच तिच्या हातावरील त्यांची पकड गेली. तिच्या हृदयाचे ठोके थांबले होते. तिचा श्वास थांबला होता आणि शांतता पसरली होती. तिच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग असलेली आई तिला सोडून गेल्यानंतर खुशीला तिचे जीवन अर्थहीन वाटत होते. ती फक्त तिच्यासाठी जगत होती, नाहीतर जगण्याची इच्छा खूप आधीच संपली होती. खुशी तिच्या आईच्या मृत्यूसाठी स्वतःला जबाबदार मानत होती. तिच्या मृत्यूनंतर ती तिच्या आईचे अंतिम संस्कार निर्जीव पुतळ्यासारखे करत होती आणि दक्ष तिला दिलेले वचन पाळत प्रत्येक क्षणी तिच्यासोबत उभा होता. प्राचीला इतक्या लवकर अमेरिकेतून परतणे शक्य नव्हते, म्हणून खुशीसोबत दक्षनेही मुलासारखं सर्व विधी पार पाडले. या घटनेला काही दिवस उलटून गेले होते. खुशीचे दुःख आणि शांतता दक्षला खूप त्रास देत होती. तो अनेकदा खुशीशी बोलत असे. ती त्याला उत्तर देत असो वा नसो, तो तिच्याशी विनोद करत असे, जेणेकरून ती काही क्षणासाठी तरी तिचे दुःख विसरू शकेल. खुशीची अवस्था पाहून दक्षने खुशीला मुंबईला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. कदाचित जागा बदलून तिला बरं वाटेल. आणि तरीही तो खुशीला पंचगणीत एकटे सोडू शकत नव्हता. खुशी, माझी एक विनंती आहे. तू माझं ऐकशील का? दक्ष खुशीचा हात धरत म्हणाला. खुशी, कोणती विनंती? दक्ष, खुशी, तू माझ्यासोबत मुंबईला ये. मॉम डॅड तिथे आहेत. ते तुला त्यांच्या मुलीसारखं ठेवतील. तिथे तुला कधीही प्रेमाची कमतरता भासणार नाही. बघ खुशी, मला नको आहे की मी इथे राहिल्याने लोकांना गप्पा मारण्याची संधी मिळेल. कुजबूज सुरू झाली आहे. जर कोणी तुझ्यावर बोट दाखवले तर मी ते सहन करू शकणार नाही. खुशी, आपण मुंबईला गेलो तर बरे होईल. मॉम डॅडही आज परदेशातून परत येत आहेत. आपणही उद्या मुंबईला जाऊ. दक्षचे म्हणणे ऐकून खुशी गप्प बसली. तिच्या शांततेला खुशीचे होकार समजल्यानंतर दक्षचे मन शांतीने भरले होते. पण कदाचित खुशीच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. ही वादळापूर्वीची शांतता होती, जी दक्षला समजू शकली नाही. दक्ष उद्या मुंबईला जाण्याच्या तयारीत व्यस्त होता. खुशी तीही शांतपणे त्याला मदत करत होती. दक्ष खूप आनंदी होता की त्याचं प्रेम आता नेहमीच त्याच्यासोबत राहील.
तो त्याच्या आईला दिलेले वचनही पूर्ण करेल आणि खुशीला तिच्या पात्रतेचे सर्व आनंद देईल. त्याचे मन अनेक स्वप्नांसह उद्याची वाट पाहत होते. रात्री झोपण्यापूर्वी खुशीने दक्षसाठी दूध बनवले आणि त्यात झोपेची गोळी मिसळली. हे नकळत दक्षने कोणतेही प्रश्न न विचारता दूध प्यायले. खुशी निघून जाण्यासाठी उठली तेव्हा दक्षने तिचा हात धरून तिला थांबवलं आणि म्हणाला, खुशी, थोडा वेळ बस. जेव्हा खुशी दक्षच्या शेजारी बसली तेव्हा दक्ष तिच्याशी बोलू लागला. बोलत असताना दक्ष प्रेमाने तिचा हात धरून म्हणाला, धन्यवाद यार, माझ्या आयुष्यात आल्याबद्दल, माझे आयुष्य अधिक सुंदर बनवल्याबद्दल, मला प्रेमाची भावना दिल्याबद्दल. मला वचन दे की हा हात नेहमीच माझ्यासोबत राहील, तुझा आधार नेहमीच माझ्यासोबत राहील. दक्ष भावनिक होत असताना हे बोलत होता. इतक्यात त्याचे डोके फिरू लागले. कदाचित झोपेच्या गोळीचा परिणाम दिसू लागला असेल. त्याच्या बोलण्याने खुशीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने दक्षला आधार दिला आणि त्याला बेडवर झोपवलं आणि प्रेमाने त्याच्या केसांमधून बोटे फिरवली. दक्ष अजूनही खुशीचा हात धरून होता आणि त्याच्या ओठांवर तेच म्हणत होता, खुशी, तू नेहमीच माझ्यासोबत राहशील हे वचन दे. हे बोलत असताना दक्ष झोपी गेला होता. हे आश्वासन दिल्यानंतर खुशीने त्याच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले आणि तिच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. सॉरी दक्ष, मला खरोखर खूप वाईट वाटते. मी कोणतेही वचन पाळू शकणार नाही. मला माहिती आहे की उद्या सर्व काही बदलेल. तू विसरून जा की तुझ्या आयुष्यात खुशी नावाची एक मुलगी होती. मला नको आहे की तू आयुष्यभर माझ्यावर प्रेम केल्याची शिक्षा भोगावी. तू बरोबर होतास. माझे नाव खुशी आहे, पण मला आनंदाशी काही देणं घेणं नाही. मला माझी दुर्दैवी सावलीही तुझ्याजवळ असावी असे वाटत नाही. मी जात आहे तुझ्यापासून खूप दूर. कदाचित मी तुला पाहू शकेन किंवा नसेन. दक्ष, मला माफ कर. मी कधीच तुझ्या लायक नव्हते. असे म्हणत खुशीचे रडणे थांबले. पण तसे विचार पूर्ण करत असताना तिने तिचे अश्रू पुसले आणि स्वतःला बळकट करत ती त्या खोलीतून बाहेर पडू लागली. जेव्हा ती दारापाशी पोहोचली तेव्हा तिने मागे वळून दक्षला पाहिले. तिचे हृदय भावनेने भरले होते आणि तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. लग जा गले के ये फिर हसीन रात हो ना हो, शायद इस जन्म में मुलाकात हो ना हो. हृदयावर दगड ठेवून ती अशा मार्गावर निघाली जिथे तिला तिच्या मंजिलची काहीच कल्पना नव्हती. तिच्या आयुष्यात सर्वत्र अंधाराशिवाय काहीही नव्हतं. दक्षचा फोन वारंवार वाजत होता. तो मोठ्या कष्टाने जागा झाला आणि झोपलेल्या डोळ्यांनी फोन उचलला आणि कानाला लावला. पलीकडून निलिमाजीचा आवाज आला, तू कधी पोहोचशील बेटा? मी आणि तुझे डॅड तुझी वाट पाहत आहोत. दक्ष, मॉम, इतक्या लवकर? निलिमाजी, लवकर कुठे बेटा, सकाळचे 11 वाजले आहेत. तू अजूनही झोपला आहेस का?
दक्षने डोळे चोळले आणि मोबाईलवर वेळ पाहिली आणि आश्चर्याने उठला. मॉम, थोड्या वेळाने निघतोय. मी तुला नंतर फोन करेन. असे म्हणत दक्षने कॉल डिस्कनेक्ट केला. तो अजूनही झोपलेला असल्याने तो अस्वस्थ झाला आणि खुशीने त्याला उठवलेही नाही. दक्ष जड डोक्याने जागा झाला. तो खुशीला हाक मारत संपूर्ण घरात फिरला. पण खुशी तिथे असती तर तिने त्याला त्याच्या हाकेला प्रतिसाद दिला असता. ती त्याच्या जगापासून खूप दूर गेली होती. दक्षला याची जाणीव नव्हती. अचानक त्याची नजर त्या भरलेल्या बॅगांवर गेली, जिथे खुशीच्या बॅगा नव्हत्या. दक्षचे हृदय एक अज्ञात भीतीने धडधडू लागले. सकाळ झाली होती आणि जवळजवळ संध्याकाळ झाली होती, पण खुशीचा पत्ता नव्हता. दक्षने शक्य ते सर्व प्रयत्न केले होते. त्याने खुशी कुठे कुठे असेल ते सर्व ठिकाणी शोधले. दक्षचे मन खुशीच्या अचानक जाण्याला समजू शकले नाही. त्याला घरून वारंवार फोन येत होते. तो काय बोलू शकतो? ज्याच्यासोबत त्याने आयुष्यभर घालवण्याचं स्वप्न पाहिलं होतं, ती स्वप्नासारखी निघून गेली. त्याने डोळे उघडताच ती त्याच्यापासून दूर गेली. दक्षची अवस्था विचित्र झाली होती. अचानक आयुष्याने त्याला अशा ठिकाणी आणलं जिथून त्याला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. खुशीचे हे पाऊल त्याच्यासाठी एक कोडं बनत चाललं होतं. पुन्हा एकदा घरून फोन आला. दक्षला फोन उचलावा लागला, कारण त्याला माहिती होतं की जर त्याने असा फोन उचलला नाही तर मॉम आणि डॅड खूप काळजी करतील. त्याने फोन घेताच आईचा आवाज ऐकू आला. बेटा, तू कुठे आहेस? फोन का उचलत नाहीस? बेटा, मी खूप घाबरले आहे. सगळं ठीक आहे ना? हे ऐकून दक्षचे डोळे अश्रूंनी भरले आणि त्याला पुढे काही बोलण्यासाठी शब्द सापडले नाहीत. अश्रू फक्त त्याच्या गालावर उघडले. आईचे हृदय तिच्या मुलाचे दुःख कसे ओळखू शकत नाही? तिने दक्षच्या शांततेतही त्याचे दुःख वाचले आणि म्हणाली, बेटा, तू रडत आहेस का? दक्ष, कृपया काहीतरी बोल. मॉम, ती गेली, दक्ष म्हणाला मोठ्या मुश्किलने स्वतःला नियंत्रित करत. तू कोणाबद्दल बोलत आहेस? निलिमाजींनी काळजीने विचारलं. खुशी, मला माहिती नाही ती कुठे गेली. मॉम, मला न सांगता, काही न बोलता, मला समजत नाहीये मी काय करावं. तू सांग, मी तिला कुठे शोधू? ती परत येण्यासाठी मी काय करावं? दक्षने तिला मोठ्या कष्टाने सर्व काही सांगितलं. निलिमाजींना धक्का बसला आणि दक्षच्या त्रासाबद्दल विचार करत तिचे डोळे अश्रूंनी भरले. फोन स्पीकरवर असल्याने निलिमाजीऐवजी प्रतिसादात पुढचा आवाज त्याच्या वडिलांचा होता. बेटा, तू आता घरी ये. आपण सर्वजण खुशीला इथे कसे शोधायचे याचा विचार करू. तू एकटा नाहीस, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आपण खुशीला शोधू, काळजी करू नकोस.
तू फक्त घरी ये. दक्षच्या वडिलांनी त्याला समजावून सांगून घरी परत येण्यास राजी केलं. दक्षने आपले तुटलेले हृदय एकत्र करून पाचगणीला निरोप दिला आणि मुंबईला परतला. तो त्याच्या प्रेमाचे घर बांधण्यासाठी इथे आला होता, पण जेव्हा तो परतला तेव्हा त्याच्याकडे काहीही नव्हतं. खुशीने सर्व काही सोबत नेलं होतं. त्याचे हृदय, त्याच्या भावना, त्याची स्वप्ने. जेव्हा दक्ष घरी पोहोचला तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याला घट्ट मिठी मारली. दक्षला यावेळी खरोखर याची गरज होती. फक्त एका दिवसात त्यांचा लाडका दक्ष पूर्णपणे कोमेजून गेला होता. ते खूप तयारीने दक्षची वाट पाहत होते, पण काही क्षणातच सर्व काही बदलले होते. ती तुझ्यावर प्रेम करत होती, कारण तू जे काही सांगितलंस त्यावरून हे स्पष्ट होते की ती स्वतःच्या इच्छेने गेली. तिने हे सर्व आधीच विचारात घेतलं होतं. दक्षला काहीसे शांत झाल्यावर हर्षवर्धनजी म्हणाले, दक्ष, या प्रश्नाची उत्तरे फक्त तीच देऊ शकते. मी स्वतः तिच्या बोलण्यात गोंधळलो आहे. डॅड, मला काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हे समजत नाहीये. हर्षवर्धनजी, मी कमिशनरशी बोलेन आणि खुशीच्या बेपत्ता होण्याबद्दल सर्वांना तिच्या फोटोसह कळवीन. तुला दिसेल की खुशी लवकरच सापडेल. नाही डॅड, असं केल्याने खुशी अडचणीत येऊ शकते. मला माहीत नाही ती कोणत्या परिस्थितीत असेल. मला तिचा त्रास वाढवायचा नाही डॅड. हर्षवर्धनजी त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, नक्कीच बेटा, मी एका गुप्तहेरमार्फत खुशीला शोधण्याची व्यवस्था करेन. आता ही बातमी विकी आणि प्राचीपर्यंतही पोहोचली होती. प्राचीला याच गोष्टीची भीती वाटत होती. तिला कुठेतरी माहिती होतं की खुशी दक्षचे नाते इतक्या सहजपणे स्वीकारू शकणार नाही, पण तिने कधीच विचार केला नव्हता की ती असे करेल. आईच्या मृत्यूमुळे ती आधीच खूप दुःखी होती आणि आता खुशी अशा प्रकारे बेपत्ता झाली तेव्हा ती खूप दुःखी झाली. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. पुढे काय होईल जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.